दिसते आहे, पण त्यांनी अनेकदा माझी कुठलीही नाराजी नाही स्पष्ट केलं आहे. जितेंद्र आव्हाडांच्या संदर्भात भुजबळ साहेब जे बोलले ते खरं बोलले की त्याने ते चूक जाणून बुजून केलेली चूक नाही, तर ती अनावधानाने झालेली चूक आहे. कारण जितेंद्र आव्हाड हा हे व्यक्ती पुरोगामी विचाराची व्यक्ती आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन सातत्यानं त्यांनी किल्ला लढवला आहे आणि विशेष करून मनुस्मृतीच्या आणि धर्मांध शक्तीच्या विरुद्ध सातत्यानं त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. त्यामुळे त्याचा बाऊ करून मनुस्मृतीचं आलेलं प्रकरण दाबण्याचं काम जनता पक्ष करते आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
तुम्ही एक दुष्काळग्रस्त भागाचा दौरा केला, काय निरीक्षण नोंदवलं?
काय प्रचंड वाईट अवस्था आहे. कुठेही पाण्याचा थांगपत्ता नाही. जवळपास संभाजीनगरमध्ये मराठवाडा विभागामध्ये आत्ताच्याला 7,500 टँकर सुरू आहे आणि 750 टँकर एका संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहे, 500 टँकर जालन्यामध्ये सुरू आहे आणि जवळपास 700 टँकर आता बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि इतर जिल्ह्यातील टँकर मिळवले तर 7,000 ते 8,000 टँकर सुरू आहे. तुमच्या शेततळ्यामध्ये पाणी नाही, त्यामध्ये बंधाऱ्यामध्ये पाणी नाही, विहिरीमध्ये पाणी नाही आणि सर्व छोटे धरणं आहेत ते कोरडे पडले. पिण्याच्या पाण्यासाठी टँकर शिवाय पर्याय नाही. सगळे डाळिंबाची शेती वाढली, तुमच्या मला वाटतं संत्रा, आपल्या निंबू आहे आणि मोसंबी आहे, या संपूर्ण बागा आता सुकून गेल्या आहेत. त्या पुन्हा त्यांच्या हातात येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यांना देण्यासाठी सुद्धा अनेक भागात पाणी नाही. सुकलेली पूर्ण बाग मी पाहून आलो. शेतकऱ्यांना कुठलीही मदत अजून मिळाली नाही. आत्ताच मला यवतमाळवरून शेतकऱ्यांचा फोन आला, पुसदवरून, की 4 एकर त्याच्या केळीचं पीक उद्ध्वस्त झालं. फक्त पंचनामे करतात, पंचनाम्याने पोट भरत नाही. पंचनामे केल्याबरोबर त्यांना मदत मिळण्याची अपेक्षा आहे. मागच्या 6 महिन्यामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आल्या, गारपीट आली किंवा त्यामध्ये अतिवृष्टी आली, अशा वेळेस वादळ आलं, की कुठलीही मदत आता मिळालेली नाही. केवळ घोषणा आणि मूर्ख बनवण्याचं शेतकऱ्यांना काम एवढं सुरू आहे आणि ते टेंडरबाज सरकार टेंडर काढण्यामध्ये व्यस्त आहे. जर या मूर्खांना मदत करायचीच असती तर ते करू शकले असते. ते आचारसंहितेचा बागुलबुवा करण्याची गरज नव्हती, कारण निवडणूक आयोगाकडे विशेष परवानगी मागून तुम्ही 25,000 कोटीचे टेंडर काढू शकता आणि मग हे काढायला याला शेतकऱ्याला मदत करायला तुम्ही परमिशन घेऊ शकत नाही. म्हणजे हा दुपट्टीपणा आहे.
हे टेंडरबाज आणि टक्केवारीवाले सरकार यांचं एवढंच काम शिल्लक आहे की जेवढं ओरबडता येईल तेवढं ओरबडून राज्याला खा आणि बाकी भाडमे जाय, असंच सगळं ते एकूण मला यांच्या कारभारावरून दिसते आहे. तर शेतकरी आणि दुष्काळाची स्थिती अत्यंत गंभीर आहे आणि या गंभीर स्थितीमध्ये मला वाटतं की शेतकऱ्याला तातडीनं मदत करण्याची आवश्यकता आहे. पीक कर्जासाठी आता काही भागामध्ये 50% अधिक दुष्काळाची नोंद झाली, ती टंचाईग्रस्त तालुके घोषित केले, त्या तालुक्यामध्ये पिकांचं पुनर्गठन करण्याची आवश्यकता होती. पीक पुनर्गठन अजून पत्ता नाही, तो GR काढला नाही, त्यामुळे नवीन कर्ज मिळत नाही. शेतकरी बियाणासाठी लाईन मध्ये मरतोय. या वर्षी सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, म्हणून आम्ही मागणी केली की पूर्णतः उद्या मी 10 वाजता नागपूर विभागातील लोकप्रतिनिधींची बैठक लावली आहे, 10 वाजता ती बैठक होणार आहे. त्यानंतर आमचा दौराही पूर्व विदर्भातला ठरणार आहे. परंतु आपल्याला सांगतोय की शेतकऱ्याला आता तातडीनं कर्जमुक्त करण्याची आवश्यकता आहे, नव्यानं पीक कर्ज देण्याची आवश्यकता आहे, बियाणे त्वरित उपलब्ध करून दिले पाहिजेत, तरच हा शेतकरी आणि नवीन कर्ज देऊन हा शेतकरी तरी सावरेल, नाहीतर हा शेतकरी पुन्हा या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये उभा राहील की नाही, ही भयंकर अशी अवस्था झालेली आहे.
हो, चंद्रपुरामध्ये पोषक
JP Nadda आणि अमित शहांची दिल्लीत बैठका सुरू आहे, सत्र सुरू आहे. त्यांना वाटतं की maharashtra, उत्तर प्रदेश, बिहारमध्ये फटका बसेल याकडून.
सगळीकडेच बसतोय, देशात बसतोय, पंजाबमध्ये बसतोय, हरियाणामध्ये बसतोय, कर्नाटकामध्ये साफ झाले आहेत, maharashtraत साफ होणार आहेत. 8 जागा जेमतेम भाजप भारतीय जनता पक्षाला maharashtraत मिळतील, त्यापेक्षा अधिकची एकही जागा मिळणार नाही, मी 4 दिवस पूर्वी सांगतोय. आणि त्यापेक्षा या देशातून मोदी सरकारला हटवणं हाच एकमेव उद्देश जनतेने नजरेसमोर ठेवला आहे. ज्या पद्धतीनं असंबंधित बोलून देशाच्या पंतप्रधानांची जी बोलण्याची पातळी ती आता लोकांनी बघितली, त्यावर मनमोहन सिंग साहेबांनी, आमच्या माजी पंतप्रधानांनी जे काही टिप्पणी केली तो एक धडा दिला. त्यावरून समजून घ्यायला पाहिजे की कुठल्या स्तरावरचं राजकारण आणि कुठल्या पदावरच्या व्यक्तीने करावं यापेक्षा दुर्दैव या देशाचं कधीच झालेलं नाही. आणि म्हणून सांगतो की अधपतन झालेलं आहे. ते किती बैठका घेऊ देत, वाराणसीमध्ये आज साधूंच्या बैठका घ्याव्या लागल्या. 10 वर्ष साधूंना विचारलं नाही, पण साधूंना आता आवाहन करायला लागलं की नरेंद्र मोदीजींना निवडून आणायचं. ही अवस्था त्यांची झालेली आहे. इथे सुद्धा जर आजची स्थिती अशी आहे की त्यांची ती जागा सुद्धा अडचणीची आहे असं लोक सांगतात. तिथे सुद्धा नरेंद्र मोदींजींना फाईट द्यावं लागेल, झुजावं लागेल विजय संपादन करायचं, ही अवस्था आहे. म्हणजेच युपीमध्ये साधारणतः आम्ही 45 जागेच्या आसपास जागा जिंकत आहोत. बिहारमध्ये साफ झाली आहे bjp आणि आघाडी, maharashtraत तर साफ झालीच आहे. त्यामुळं पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, केरला असेल, आसाम असेल, उडीसा असेल, यामध्ये पूर्णतः एकतर्फा देशातील वातावरण हे इंडियाच्या बाजूला आहे. आणि इंडियाची सरकार 5 तारखेला, 4 तारखेला संध्याकाळी येणार, निकालानंतर 5 तारखेला स्थापन होणार. हा आता कुठेही
चंद्रपुरामध्ये पोषण आहाराच्या सिलिकॉन पॅकेटमध्ये उंदीर आढळले, त्यामुळे पालकांकडून संताप.
हे आता उंदीर आढळू देत, घूस आढळू देत, आता हे सरकारच सध्या राज्याला उंदीर घूस घालून पोखरून काढताय, त्यामुळे लक्ष कुणाचं आहे? राज्यकर्त्यांचं कुठे लक्ष आहे? आपापल्या सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत, टक्केवारी आणि टेंडरबाजीमध्ये मशगूल आहेत, त्यामुळे त्यांना लोकांच्या जीवनाशी काही देणं घेणं नाही आणि म्हणून असे प्रकार घडत आहेत. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जी कंपनी आहे ती ब्लॅकलिस्टेड केली पाहिजे. जर बंद पाकिटामध्ये उंदीर येत असेल तर त्या कंपनीला पुन्हा भविष्यात काम देता कामा नये, त्याच्यावर FIR नोंदवला पाहिजे. लोकांच्या जीवनाशी खेळतो आहे. फूड अँड ड्रग्सवाल्यांनी कारवाई करावी, महिला बालक आपल्या शालेय शिक्षण विभाग त्यांनी कारवाई करावी, शासनाने कारवाई करावी, जिल्हा प्रशासनाने कारवाई करावी आणि अशा लोकांना पुन्हा काम देण्यात येऊ नये याची खबरदारी घ्यावी.
हो, जितेंद्र आव्हाड म्हणून NCP मध्ये जे आहे ते जुटलाचं चित्राकार हसन मुश्रीफांनी म्हटलं की भुजबळांनी आव्हाडांचे पाठराखण करणं चुकीचं आहे, उलट त्यांनी खडसावारा त्यांना पाहिजे.
सोडा, हे काय दलबदलू जे आहे वारंवार, त्यांची इज्जत अब्रू तशीच गेलेली आहे लोकांच्या नजरेमध्ये. लोकांच्या नजरेमध्ये ज्यांची अब्रू शून्य आहे त्यांनी स्वतः आता काहीतरी सावरण्याचं काम करू नये. जे भुजबळ साहेब बोलले ते सत्य बोलले, ते मी पण बोलतोय, कारण जितेंद्र आव्हाडांची त्यामध्ये कुठेही चूक दिसत नाही. ती चूक अशी अनावधानाने झालेली आहे. बाबासाहेबांचा फोटो फाडणं त्यांना माहित आहे की त्याचे परिणाम काय होतील, कोणीही फाडू शकत नाही, कारण या देशाचा अभिमान, स्वाभिमान आणि दैवत म्हणून आपण त्यांना मानतो आणि तशा महापुरुषाचा, महामानवांचा फोटो कोणी फाडू शकणार नाही. आणि त्या विचाराचे व्यक्ती नाही, ती भाजपकडून अपेक्षा असेल, ते मनुवाद्याकडून ती अपेक्षा ते करू शकतील, पण जितेंद्र आव्हाड करू शकणार नाही. त्यासाठी ते जे काही म्हणतायत की त्यांची चूक आहे, ते येणाऱ्या काळात हसन मुश्रीफांना चूक कोणाची आहे हे कळेल.
हो, दुष्काळाला आचारसंहिता अडचण होत असं दिसतं का तुम्हाला? की
तेच कारण सांगत आहेत सत्ताधारी. मी सांगितलं तुम्हाला 25,000 कोटीचे टेंडर या नालायक लोकांनी स्पेशल परमिशन घेऊन निवडणूक आयोगाची काढले. हे काढायला कसं जमतं? तुम्हाला टक्केवारी खायसाठी जमतं काय? आणि शेतकऱ्याला मदतीच्या वेळेस ते सांगतात की आता आचारसंहिता आहे, आम्ही बैठक लावू शकत नाही, आम्ही मीटिंग घेऊ शकत नाही, आम्ही मदत करू शकत नाही. अरे कसला झक मारायची तुम्ही आचारसंहिता सांगताय आम्हाला आणि शेतकऱ्याला फसवताय? ही शुद्ध धुडफेक आहे.
मराठा समाजाच्या योजनांची माहिती देण्यासाठी जाहिरातीचा खर्च काढला, नियोजन केलं, 26 कोटींचे केलं. सुप्रियाताई म्हटली की योजनांवर खर्च करायला पाहिजे, जाहिरातीवर.
नाही, ते आता निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्ही मराठा समाजाच्या साठी भरपूर काही केलंय दाखवण्याचा तो सोंग आहे. म्हणजे योजना कमी आणि जाहिराती जास्त, खर्च कमी आणि जाहिरातीवरचा खर्च जास्त. हा एक बागुल बुवा ते सगळे मोदी सरकारकडून राज्य सरकार शिकले, ट्रेनिंग त्यांचीच आहे की काम कमी करा पण जाहिराती जास्त करा. तर ते तसंच प्रकार.
झाले.
कांद्याचे भाव पुन्हा पडायला लागले. दक्षिणेनं 40% टॅक्स कमी केला, त्यामुळे लासलगावच्या कांद्यावर परिणाम व्हायला लागला.
कोणी भाव कमी केलाय?
दक्षिणेतलं टॅक्स कमी केला, दक्षिणेतलं.
दक्षिण भारतातील टॅक्स कमी केलाय 40%, कारण तेथील शेतकऱ्यांना त्यांना वाचवायचं होतं. शेतकऱ्यांच्या कांद्याला त्यांना योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देऊन योग्य भाव देण्याचं होतं. हे maharashtra सरकारही करू शकतं. हे काय झोपले आहेत काय? जे दक्षिण भारतामध्ये दक्षिण भारतातील राज्य करू शकतात, तर maharashtra राज्यातील सरकारने शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी 40 काय 50% कमी करावं आणि या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे, ते देण्याची आवश्यकता आहे, ते करावं.
और ये बताइए कि इलेक्शन खत्म हो गया है, प्रधानमंत्री साधना करने के लिए कन्याकुमारी में आते हैं, क्या?
मराठीत.
नहीं, साधना करे या कुछ और विपश्यना करे, अभी कोई फर्क पड़ने वाला नहीं है. वो परमानेंट साधना पे इतना उनके लिए उचित रहेगा, ऐसा देश कह रहा है, तो वो परमानेंट साधना पे बैठे रहे. 48 तास या 24 तास बैठने की जरूरत नहीं है. जनता देश की चाहती है कि वो परमानेंट अपने साधना पे चले जाए तो देश सुखी हो जाएगा.
जिस तरह से आप बोल रहे हैं, जिस तरह से आप बोल रहे हैं कि
पुण्याच्या राजगड तालुक्यामध्ये एका 22 वर्षीय तरुणीला जमिनीच्या वादातून जमिनीमध्ये गाडण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी मुंबईतून गुंड बोलवले.
मला माहिती नाही, मी माहिती सांगतो. ती माहिती मला एकाने सांगितली, पण अधुरी सांगितली आहे. असा प्रकार झालेला आहे. आताच मी फोनवर येत होतो, त्यांनी मला डिटेल पाठवत आहे. पाठवून झाल्यानंतर मी त्यावर प्रतिक्रिया देईन. पण मी काल जालन्यात होतो, मी काल संभाजीनगरमध्ये होतो, तिथे सुद्धा काय चाललंय, सत्ताधारी गरिबांचे घरं टाव फोडताना पाहिलंय तुम्ही सगळ्यांनी फोटो, किती भयावह आहे. तर हे जमिनीच्या माध्यमातून जमीन हे जे सत्ताधारी आहेत त्यांना पाठबळ देणारे आहेत, हे गुंडांच्या टोळ्यापासून मोक्याच्या जागा भडकवणं हा सर्रास धंदा maharashtraत सुरू आहे.
भाऊ,
4 तारीख के पहले लीडर आने के लिए सब पार्टी अपनी अपनी तरीके से ये मीटिंग ले रही है. ये आघाड़ी की बैठक होने वाली है, बीजेपी उधर कर रही है, क्या लगता है कि
नहीं, देखो, स्पष्ट है कि इंडिया आघाड़ी को बहुमत मिल रहा है. एक सुप्त लाट देश में चल रही थी और हमारे राहुल जी ने कहा कि हमारा पंतप्रधान का उम्मीदवार 24 घंटे के अंदर हम तय करेंगे और उसका नाम राष्ट्रपति को हम देंगे. तो इसीलिए तैयारी सब कर रहे हैं. सबसे तैयारी करने के लिए जो जो अपनी अपनी पार्टी करती है, पर भारतीय जनता पक्ष अगर कोई तैयारी कर रहा है तो जाने की तैयारी कर रहा है और हम आने की तैयारी कर रहे हैं.
एमपीएससीची पूर्व परीक्षा भाऊ, एमपीएससीची पूर्व परीक्षा,
maharashtra में कितनी सीट आएगी maharashtra?
हम लोग maharashtra से, maharashtra में 35 से 38 सीट जीतेंगे, ये लिख लो आप. 38 के नीचे हम लोग एक जगह भी कम नहीं जीतेंगे.
अंजलि दमानिया ने आरोप लगाया अजित पवार पे कि सीपी को बार बार उन्होंने फोन किया है.
नहीं, वो हमने भी मांग की है कि अगर ऐसा दाम आरोप हुआ है तो इसकी निष्पक्ष जांच हो, इनके कॉल रिकॉर्ड निकाले जाए और उसकी इंक्वायरी की जाए, ये हमने भी मांग की है.
एमपीएससीची पूर्व परीक्षा 21 जुलैला होणार होती,
राजनाथ सिंह ने कल भाषण में कहा
शेवट शेवट.
ती 25 जुलैला.
हाँ,
एमपीएससीची पूर्व परीक्षा 21 जुलैला होणार होती, ती पुढे 25 जुलैला 4 दिवस.
जाऊ दे, आता शेड्यूल नेहमीच बदलत आला. सगळ्या परीक्षेचा गोंधळ गोंधळ आणि गडबड गेल्या अनेक वर्षापासून आपण हे 7-8 वर्षात तेच झालेलं आहे. आता ते बदलणं, वेळेवर तारखा बदलणं, पोरांना परेशान करणं, सेंटर बरोबर न देणं, वेळेवर सेंटर बदलणं, पेपर फोडणं आणि त्या जीवनाशी खेळणं हे सातत्यानं या राज्यामध्ये सुरू आहे. त्यासाठी खरं तर ही तारीख दिल्यानंतर बरं आहे की जुलैमध्ये आहे, त्यामुळे पोरांना सवरायला वेळ मिळेल. परंतु अशा तारखा एकदा वारंवार का बदलतात? यांची तयारी नसताना तारखा का डिक्लेअर करतात? हे यांचा अभ्यास नाही तर मग वेळ कशाला देतात? या सगळ्या गोष्टी कुठेतरी आल्या पाहिजेत आणि शेड्यूल एकदा दिल्यानंतर तो बदलता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. आम्ही ती काळजी नक्की घेऊ.
वो राजनाथ सिंह ने बोला है कल भाषण में कि पाकिस्तान भी भारत की जो प्रगति है उसको मान रहा है, सिवाय कांग्रेस.
पाकिस्तान
भारत की प्रगति को मान रहा है कि भारत प्रगति कर रहा है.
किसने कहा?
राजनाथ सिंह ने कहा.
राजनाथ सिंह की जब एक पंतप्रधान ने को उन्होंने बनाया राजनाथ सिंह जी ने, अब जाते जाते जो दिया टिमटिमाता है, वैसी स्थिति वो राजनाथ सिंह जी की है, वही स्थिति है, क्योंकि उनको पूरे को मालूम है कि पाकिस्तान के टुकड़े किसने किया. पाकिस्तान के टुकड़े कांग्रेस ने किया. आज जो प्रगति हुई 10 साल में नहीं है. आईआईटी, आईआईएम जो खड़े हुए हैं, इस देश में पूरा का पूरा एक इंफ्रास्ट्रक्चर और डेवलपमेंट हुआ है. यहाँ पे जो बच्चों को रोजगार और देश का अर्थव्यवस्था को मनमोहन सिंह से लेकर तो नेहरू ने जो नीतियां बनाई है, ये सबको पता है. ये ऐसे है कि कोई बनाता है और ये उसको बिगाड़ने का काम करते हैं. हमने बनाने का काम किया है और 10 साल में इन्होंने बिगाड़ने का काम किया है. पाकिस्तान अपनी औकात पाकिस्तान को पता है, तो भारत के 10 साल की प्रगति नहीं बोल सकता वो. पूरे हिंदुस्तान में जो प्रगति हुई है, नेहरू से लेकर तो अभी तक की प्रगति पर बोला है. वो झूठ बोलकर लोगों को गुमराह करने का काम राजनाथ सिंह करते हैं.
हो, एका बाजूने राज्यात
मनमोहन सिंह जो पूर्व प्रधानमंत्री है.
हो, एक एक छोटा
हो, राज्यात कोळसा टंचाई असताना चंद्रपूर जिल्ह्यातल्या पांढरपवनी गावातून जे आहे ते मिक्स कोळशाची तस्करी आंध्र प्रदेशमध्ये केली जाते.
नाही, ते आंध्राला जो कोळसा पुरवठा केला जातो आहे तो कोळसा RCR चे टेंडर घेतला गेला आहे त्या वाशरीनी आणि ते वाशरीमधून भुकटी वजा, म्हणजे ज्या पॉवर प्रोजेक्ट मधून जे भुकटी, वेस्ट भुकटी असते, ती कोळशात मिळवून ती 50% मिळवतात आणि कोळसा 50%. तर याची तक्रार आता ते आंध्रामध्ये तो कोळसा जातो, maharashtraत गेला असता तर आम्ही तक्रार केली असती, पण आंध्राच्याही सरकारला आम्ही पत्र पाठवून सांगू की तुम्हारे कोल में भी गोल है, गोलमाल है, हे आम्ही त्यांना कळवणार आहोत. हे ती तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे आणि त्याची माहिती मी आंध्र सरकारला, मुख्यमंत्र्यांना तिथल्या कळवणार आहे की जो तुम्ही RCRचा टेंडर maharashtraतील एजन्सीला दिलाय तो अर्धा कोळसा पाठवतो आणि अर्धा चुरी मिळून वेस्ट कोल, ज्याला रिजेक्ट कोल आहे, तेव्हा त्याला आपण डस्ट आहे आपल्या पॉवर प्रोजेक्ट मधली, ती डस्ट पाठवते, ती त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून देणार आहोत. धन्यवाद.
मनमोहन सिंह का जो टिप्पणी किस तरीके से, मनमोहन सिंह के ऊपर जिस तरीके से टिप्पणी हो रही है कि उनका दावा था कि मुस्लिम का पहला दावा रहेगा देश में, क्या करें भाजपा जिस तरीके से प्रचार कर रहा है?
आखरी आखरी आगे. नहीं, झूठ का पुलिंदा है. जब मुंह खोलते हैं भाजपा तो उसके मुंह से सच निकलता ही नहीं, झूठ निकलता है. वो बात पुरानी, उनका खुलासा हो चुका है. अब ये सब जितनी भी बातें की गई है कि उन्होंने मंगलसूत्र से लेकर तो भैंस से लेकर, तो ये कोई पंतप्रधान की भाषा होती है? ये भाषा की गई है, इसमें कोई तथ्य नहीं है. मनमोहन सिंह ने सबके लिए काम किया है. उनके भाषण पूरा सुनने के बाद में उसका खुलासा भी.